भाजपाला तगडा झटका. भाजपामधल्या या प्रमुख नेत्या आणि आमदार यांच्या या वक्तव्याने भविष्यात भाजपामध्ये सर्वात मोठा वाद निर्माण होणार आहे. नेमकं काय झालं आहे ते आपण बघूया. पंकजा मुंडे भाजपाच्या आत्ताच्या विधान परिषद आमदार आणि गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या यांच्या या वाक्याने भाजपामध्ये एकच खळबळ माजलेली आहे. पंकजा मुंडे या भाजपातून बाहेर पडण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन ते तीन महिन्यापूर्वी त्यांना विधान परिषद दिली, मात्र त्या नाराजच दिसत आहेत. लोकसभेत त्यांचा मोठा पराभव झाला. राष्ट्रवादीचे बजरंग सोनावणे हे निवडून आले. पंकजा मुंडेंना तिकीट हे त्यांच्याच प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून दिलं होतं. त्यामुळे आता त्यांना मीडियाने काल आणि आजसुद्धा प्रश्न केला की प्रीतम मुंडे यांना विधानसभेचं तिकीट कुठून मिळणार? त्यावेळी पंकजा मुंडे म्हणाले की महायुतीमध्ये मलाच जागा नाही म्हणून मलाच विधान परिषद दिली आहे. त्यामुळे पंकजा मुंडे अजूनसुद्धा नाराज आहेत व ते त्या महायुतीचा एक भाग व भाजपाचा एक भाग स्वतःला मानत नाही. यावरून स्पष्ट होत आहे की भविष्यात ते वेगळ्या मार्गावर जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ते ठाकरे किंवा शरद पवारांच्या संपर्कात अजूनसुद्धा आहेत यावरून लक्षात येतं. त्यामुळे मराठवाड्यात आणि राज्यात पुन्हा एकदा वेगळं काही राजकारण घडेल व पंकजा मुंडे या लवकरच भाजपा सोडतील यात काही शंका वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, पंकजा मुंडे यांनी भाजपातून दुसरीकडे जावं का? त्यांना तसं स्थान मिळत नाही का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.